श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी.
तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. हा माझा सातवा आठवा टेक असू शकतो, I don't know कितवा टेक आहे, कारण की याच्या अगोदर मी भरपूर हसून झालं. तर माझी जी अर्धी हाफ काय बेटर हाफ ती कॅमेऱ्याच्या त्या साईडला आहे आणि मी कॅमेऱ्याच्या ह्या साईडला आहे. तर ब्लॉग सुरू मी सॉरी जरा थोडा नॉर्मल होतो, कारण कसं आहे ना, कधी एक्सायटेडमध्ये मी फपलतो खूप जास्त. तर ब्लॉग मी ह्या कारणामुळे सुरू केला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं, 19th of February Chhatrapati Shivaji महाराजांचा बर्थडे होता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती. तर तुम्हाला मी लास्ट ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की आमच्या सोसायटीमध्ये छोटंसं सेलिब्रेशन करतात. तर खूप छान सेलिब्रेशन झालं होतं. माझा काही रिझनमुळे, कामाच्या काय मी तर एक्सक्युजेस देतो पण ठीक आहे, कामाच्या रिझनमुळे मला खाली जाता नाही आलं. तर मी नाही गेलो म्हणून माझी बेटर हाफ खाली गेली होती. तर तिला ॲक्च्युली तिला ते पैठणी जिंकायची होती, तिथे त्याच्यासाठी ती स्पेशली गेली होती. पण काय कच्चा लिंबू हारली ती. म्हणजे तिथे संगीत खुर्ची ती आम्ही लहानपणी खूप खेळलो होतो, म्हणजे चिडून चिडून खेळलो होतो. तर तिला चिडता येत नाही, तर ती हारली. ती असे मला बोलली, अरे माझ्या पुढे नाही काकी असे हळूहळू चालवते, तर ते त्यांनी मला हरवलं, तू हारलीस त्यातली जाऊ दे, मी तुला पैठणी घेऊन देईल. तर आता स्टार्ट ऑफ the vlog तुम्ही फक्त मला बघाल, ह्याच्यानंतर जो व्लॉग जे तुम्हाला व्हिडिओ क्लिप्स दिसणार आहे त्याच्यामध्ये फक्त ती आणि तिचा सुरीला आवाजच तुम्हाला दिसेल, म्हणजे ऐकायला येईल. सॉरी, माझी बकबक जास्त झाली असेल तर मी तुम्हाला जास्त पकवत नाही. ह्याच्या पुढचा जो व्लॉग आहे will be taken over by Kritika Badekar. चला भेटतो थोड्या वेळात.
खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. वेळ कमी आहे, पुढील बरेच कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत, तरी कृपया सर्व महिलांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाला तसेच व्हायचे.
पंचमीच्या सणाला इष्टमित्र, सरदार, नातेवाईक या सर्वांना पान सुपारीला बोलवण्याची पद्धत आजी.
तर हा छोटासा क्लिप आहे ज्याच्यामध्ये मी संगीत खुर्ची खेळते. हा मी माझ्या मैत्रिणीला घ्यायला सांगितला होता आणि या राऊंडमध्ये मी परफेक्ट म्हणजे हरली नाही आहे आणि माझा हरतानाचा जो व्हिडिओ होता तो अनफॉर्च्युनेटली घेता नाही आला.
आणि ही जी आहे ती संगीत खुर्चीची लास्ट फेरी आहे, ज्याच्यामध्ये फायनलिस्ट ज्या आहेत त्यांना पैठणी मिळणार आहे. तर या ज्या येल्लो कलरची साडी घातली आहे त्या ताई त्या जिंकल्या होत्या आणि त्यांना पैठणी मिळाली होती. आणि संगीत खुर्ची संपल्यावरती महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, जो खूप छान पार पडला. आणि त्याच्यामध्ये जे छोटंसं वाण दिलेलं, ते छोटं भांडं दिलं होतं, ते मी नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवेन तुम्हाला.
सर्वांनी हृदयाला हात लावायचा एक आपण घोषणा देत आहोत सार्वजनिक. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज दुर्गपती गजअश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रशस्त्र परांगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत सिंहाधिनाश राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
आणि आजच्या दिवसाची सर्वात अप्रतिम गोष्ट म्हणजे ही, मला नेहमी असं वाटायचं की शिवजयंतीच्या दिवशी छान व्यवस्थित तयार व्हावं आणि मस्त फेटा बांधावा असा. तर गेली 2 वर्ष मला ते करायला मिळालं नव्हतं आणि यावेळेस ते जे काका आहेत ते स्वतःहून म्हणाले की ज्यांना फेटा बांधायचा आहे तर त्यांनी या, आणि त्यामुळे मी हे करून घेतलं. कपाळी चंद्रकोर आणि असा दिमागदार फेटा हे समीकरण काही औरच असतं. आणि ही जी माझी हौस आहे ती मी पूर्ण करून घेतली, त्यामुळे मला अगदी भारी वाटत होतं. आणि असं छान तयार झाल्यावरती सर्व महिला मंडळांनी फोटो सेशन केलं.
तर आज 400 वर्ष पूर्ण झाली तरी सुद्धा शिवाजी महाराजांचे आपल्याला प्रेरणा देते. आज खरी गरज आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज बनण्याची. त्यासाठी काय जास्त नाही, बस अंगात ताकद, रक्तात देशभक्ती आणि चांगले सुविचार हवे. मग बघा प्रत्येक घराघरात निर्माण होतील श्री छत्रपती शिवाजी महाराज. आणि एवढे बोलून मी निरोप घेतो. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि आमच्या सोसायटीतील लहान मुलांनी हा असा सुंदर असा डान्स परफॉर्मन्स केला होता, जे पाहून अगदी सगळ्यांच्या अंगावरती शहारे आले.
खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत टाळ्या होऊ दे, टाळ्या होऊ दे. चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी पिचवा ढकलाला, पोटामंदी पिचवा ढकलाला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाटलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर बाहेर आला.
तर फायनली हा ब्लॉग मी घरी येऊन एंड करते आणि शरदला दाखवला हा फेटा कसा दिसतोय, छान दिसतोय ना.
एक नंबर भारी दिसतोय.
आणि तिकडे ते काका होते, तर ते म्हणजे फेटा बांधण्यासाठी त्यांना स्पेशली बोलवलेलं, त्याच्यामुळे आम्ही खूप लेडीजने बांधून घेतला आणि मला हे असं बांधायचं होतं तर मी घेतला. आणि सगळा कार्यक्रम आता संपलेला आहे, फक्त लास्ट ज्या दोघींना पैठणी देणार होती ते बाकी आहे. पण आता ऑलमोस्ट 9 वाजले आणि उद्यापासून आम्हाला ऑफिसला जायचंय, त्याच्यामुळे मी फटाफट घाईमध्ये वरती आली.
एक मिनिट, उद्यापासून आम्हाला नाही जायचंय, फक्त मला.
एक मिनिट, तुला जरी जायचं नसलं तरी बायको नवऱ्याचं ऑफिस असलं तर बायकोचं ऑफिस नसतं का, हे सांगा जरा.
मी लिटरली ना मी शर्ट ट्राय करत होतो आणि मला माहिती आहे माझे फॉर्मल कपडे कुठे आहेत, माझ्या शूजचं पॉलिश करायचं कुठे, काय कुठे, ते सगळं शोधतोय मी. मला सुचेन असं झालं ॲक्च्युली. तसंच काहीतरी आहे मग.
तसंच काहीतरी आहे आणि छानच वाटतंय, मस्त वाटतंय एकदम.
छान दिस
आणि एकच मिनिट, मला फक्त तुला बघायचं होतं ह्याच्यात.
मला. अरे कसं लागणार ते, घुसव जरा जरा.
घे बघ, हा छान आहे, छान आहे, मस्त.
ये फोटो कर असं एक.
तर
तर असाच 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 काय बोलणार, हपललो मी ॲक्च्युली.
असाच असाच
छान वाटतं रे ॲक्च्युली, जरा कुर्ता वरता घातला तर छान वाटत, छान वाटत.
घालायला पाहिजे होतं, पण ह्याने जिममधून आल्यावरती यायला एवढा कंटाळा केला. आणि ह्याला मी दुपारपासूनच सांगितलेलं की शरद इस्त्री तुला करायची तुझ्या कपड्यांची, पण आता
अरे कर ना एक दिवस, काय
हा एक दिवस नाही, उद्यापासून करायचंय.
तू माझी अर्धांगिणी आहे ना, अर्धांगिणी.
हा अर्धांगिनी, पण पूर्ण काम मीच करते याचं. तर याच नोटवरती हा ब्लॉग आम्ही एंड करतो. भरपूर मजा केली आणि संगीत खुर्चीमध्ये मी कशी हरली ते सुद्धा तुम्हाला, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या राऊंडलाच हरली मी.
शे, मला मला म्हणजे माझं नाव मिट्टी में मिला गया की मी हरली बोलते डायरेक्ट, हरली.
आणि बस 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 बस, हरली इन the sense हरली.
अरे असं धक्का मारायचा कोण आला का मध्ये?
हा हा धक्का मारा, त्या काकीच होत्या ज्यांच्यासोबत मी हरली. अशा अशा जाऊन बसणार मी, असं ढकलून कसं बसणार त्यांना, त्या बसल्या हळू, मग मी झाले बस.
बर, धक्का द्यायचा होता का की सॉरी हा, धक्का लागला तुम्हाला माझा.
शी, हिला येत नाही खेळता.
आणि जो मुलांनी डान्स परफॉर्मन्स केला अतिशय सुंदर, म्हणजे खूप छान मस्त केला आणि त्यांना खूप जणांनी पारितोषिक पण दिले.
तू दिलंस नाही?
मस्त एकदम छान.
द्यायचं ना.
कॅशियर घरी होता ना माझा.
अरे काय जीपे फोन घेऊन गेलेली तू माझा, देऊन टाकायचा ऑनलाईन UPI.
चलो, तर भेटूया आता उद्या. हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि पुन्हा एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. बाय.
भेटतो ऑफिसला.